माझ्या सर्व मराठी बांधवांना माझा जय महाराष्ट्र. खरं तर आज इतिहास आठवला. एवढा मोठा अफाट दिसणारा अफजल खान आपल्या राजाला संपवण्यासाठी, छत्रपती शिवाजी महाराजांना संपवण्यासाठी महाराष्ट्रावरती, देशावरती आपले चालून येतो आणि बघितलं तर आपले राजे त्याला काही क्षणात संपवतात. असा आपला इतिहास आहे मित्रांनो. छत्रपती शाहू महाराज, छत्रपती संभाजी महाराज असे आपले थोर राज्यकर्ते होऊन गेले या महाराष्ट्रामध्ये. शिक्षण शिक्षणाची धुरा दूरवरती पसरवणारे जसे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, अख्ख्या देशाचं, अख्ख्या जगात ख्याती असणारे, भारताचं संविधान लिहिणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, असा थोर आपला इतिहास आहे मित्रांनो. आणि आज आपला पूर्ण महाराष्ट्र, मराठी माणूस आपला इतिहास, आपलं वास्तव्य गमावून बसलेला आहे. एक वेळ होती की या वेळेमध्ये आपल्या मराठ्यांनी दुसऱ्यावरती, देशावरती राज्य केलंय आणि आज अशी वेळ झाली की आज आपल्या महाराष्ट्रावरती कुणीतरी बाहेरचे लोक येऊन राज्य करत आहेत, मराठी माणसाला दाबून ठेवत आहेत. मराठीपर्यंत मजल यांची आहे की मराठी लोकांनी काय खायचं काय नाही खायचं हे ठरवत आहेत. मग आपण मराठी माणसं आपला इतिहास कुठं हरवलोय, आपली अस्मिता कुठं आपण ठेवली आहे गहाण? मित्रांनो, वेळ गेलेली नाही. हा महाराष्ट्र आपला आहे, आपला एवढा मोठा इतिहास आहे, हे आपल्या प्रत्येक मराठी माणसाने ओळखावं. आत्ताच ही संधी आहे मित्रांनो, सगळ्यांनी एकत्र या आणि हे जे लोक अतिक्रमण करतायत आपल्या महाराष्ट्रावरती यांच्या त्यांची जागा दाखवून द्या, त्यांना हकलून लावा मित्रांनो. जय महाराष्ट्र.